नमस्कार, महासत्ता या यूट्यूब लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय दोन हजार सव्वीस जिल्हापरिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा आज निकाल जाहीर होणार आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर कर्जत प्रशासकीय भवन या प इथून मी आपण हा आढावा घेतो आहे. सध्या तरी प्रशासकीय भवन माझ्या पुढे आहे. आतमध्ये काउंटिंग सुरू झालेली आहे, टपाल मता मतमोजणी झालेली आहे. याबाबत सगळा आढावा आपण घेणारच आहोत. मात्र सध्या तरी आपण प्रशासकीय भवनाचे परिसरातील काय जी परिस्थिती आहे त्याचा आपण आढावा इथे घेत आहोत. आज माझ्यासमोर बघितलं तर मोठ्या प्रमाणात कर्जत तालुक्यातील राजकीय पक्षाचे जे पदाधि पदाधिकारी असतील, पुढारी असतील, हे सगळे इथे उपस्थित झालेले आहेत आणि काय निकाल येतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कर्जत आज बघितलं तर विविध राजकीय पक्ष इथे उपस्थित झालेले आहेत. आत्ता सध्या आपण हा जो परिसर बघतोय, दिवाणी न्यायालय कर्जत येथील हा परिसर आहे. सगळे राजकीय पदाधिकारी येथे उपस्थित आहेत. एकंदरीत जर आज बघितलं तर आज निकाल कोणाच्या बाजूने लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हा विपुल, ते चालू आहे का बघ जरा. तो मोहिते पण कॉल लावतोय. इथे इथेच थांबलंय, जरा चेक करू दे ना आपल्याला.
एवढी बडबड केली, वाया गेली का?
हा ते बघ ना, का
ते प्रॉब्लेम एफ पी एस चालू केला का? फ्रेम फ्रेम रेट किती आहेत?
चालू आहे ना? पण ते नाही माहिती आपल्याला, ते कसं काय बघायचं आता.
हे काय फ्रेम रेट पंधराचा पडतोय. तुझं याचा प्रॉब्लेम आहे तुझ्या नेटचा, मोबाईलचा. मोबाईल प्रोसेसिंगला आहे.
म्हणजे प्रोसेसिंग म्हणजे
मोबाईल मोबाईल फुल झालाय कदाचित.
हा
मोबाईल फुल झालाय.
लाईव्हचा नाही, याचा पुढचा काय प्रॉब्लेम
मोबाईल प्रोसेस व्हायला पाहिजे ना, प्रोसेसिंग झाला तर कसं होणार?
बघ, चालू आहे का बघ जरा एकदा पण बघ ना. आता चालू झाला बघ ना.
फ्रेम रेटवरती लक्ष दे. फ्रेम रेट कमी झाला ना तुझा तिकडचा, तो तीस पाहिजे. जे वीस चालून जातो मिनिमम. हा तुझा कमी आहे म्हटलं तर अडकणार तो.
मग आता काय करता येईल, आता काय करायला लागेल
काय नाही काढायचं करायचं, तो ऑटोमॅटिक वाढेल.
बघ जरा विपुल.
अडकतोय सगळा.
सुरू आहे पण थोडं कट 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 सुरू तेच आहे, ते सुरूच आहे. Cut cut cut.
मग काय करायला लागेल? हा, लाईव्ह चालू आहे. हे सांग कसं काय करायचं.
ते ऑटोमॅटिक होत राहील, नाही तर कट करून परत चालू कर, दुसरा पर्याय नाही.
मग कट करू का? हा, कट होतं रे.
काय तिकडे
हा.
आपले काय अपडेट्स आहेत का पोस्टलचे?
फोन लागतो.
लागले.